नमस्कार मंडळी, तर तुमचा खूप खूप स्वागत आहे अजून एका नवीन व्लॉगमध्ये. तर आज मी इले आमच्या बागात, तर थोडाफार काम हा तिकडे, त्यासाठी मी आणि मम्मी पण इलू. तर आता दाखवते काय काय काम हा. तर आता इकडे मम्मी सुपारे गोळा करता. किती झालेत गे? एवढे भेटले आहेत सुपारे, अजून गोळा करूचे आहेत. तर आता मी ह्या साईडीक फिरतोय, बघतोय सुपारे पडलेले भेटतात काय. एक भेटली. ह्या इकडे आंब्याचा झाड आणि इकडे मिरी पण लावलेले आहेत, तेका मिरी पण लागले आहेत. हे बघा, मिरीचा उपयोग मसाल्यामध्ये होता. आणि दोनच सुपारी भेटल्यात. आणि हे जे नारळ आडसारा वगैरे दिसतात, ती सगळी शेकऱ्यांनी वगैरे खाल्लेली आहेत. एवढा सगळा नुकसान झालेला, किती खाल्लेली आहेत ती बघा. तर सुपारे गोळा करून झाले आहेत आणि मग मी आता गेली या पुढे. तर आता बघूया ती काय साफसफाई करता ती, आणि तिका पण जाऊन मदत करते थोडी. काय काम करूचा? काय काम करूचा? कारण जर सुपारे इकडे पडलेत खाली ना तर भेटणार नाही आणि खूप उशीर लागता सुपारे गोळा करू. त्यामुळे आम्ही सगळं जो काय पतारो हा, पाना पडली सायल्याची वगैरे ती एकत्रित करतो. मम्मीन तर झाडूच आणली आहे इकडे. ह्या सगळा झालेला काय मम्मी या साईडचा? एवढा ना होताला लगेच. आणि आता झाडू माझ्या हातात दिलेली आ, तर आता मी ते दोन रवले ते साफ करून घेतोय. ह्या पण साफ करून झाला, आता फक्त हे दोनच रवलेले आहेत एवढे. आणि ही मम्मी भरून टाकता. खय टाकतं हे? खय टाकतोय?
आणि बागात ह्या कसला तरी झाड लावलेला, ह्याचं जर तुमका नाव माहीत असला तर माका कमेंटमध्ये नक्की सांगा. दिसाक तर मस्तच वाटतं एकदम. हे बघा इकडे पण. आणि आता मी तुमका दाखवतोय आमच्या बागाच्या खाली असणारी नदी. आता जाते मी तिकडे. ही कसली कसली झाडं लावलेली आहेत आणि थोड्या थोड्यांक इकडे मिरी पण लावलेली आहे. उन्हाळो सुरू झालो की नंतर बागात पाणी वगैरे लावचा काम सुरू करूचा लागता. आता मी पोचले नदीकडे. तर ही बघा खाली इकडेच आ नदी. आणि हा जा तुमका मोठा झाड दिसता, आंब्याचा झाड हा. खूप सारे आंबे लागतात तेका. तर आता मी खाली जाऊन तुमका नदी दाखवतोय. वाट बघा कशी आती. इकडनं सावकाश जाऊचा लागतला, नाही तर जरा जरी पाय घसरलो तर डायरेक्ट नदीत. इकडनं पण पाणी येता. पावसात तर इकडनं खूप जास्त पाणी येता आणि त्या साईडने पण येता पाणी. इकडे लोक कपडे वगैरे पण धुवूक येतात ह्या साईडला. मस्त एकदम शांतता आहे इकडे, अजिबात आवाज नाही, कोणाचा बोलणं नाही, काय नाही. त्यामुळे इकडे खूपच भारी वाटतं नदीकडे. तर आता मी जाते त्या साईडला, तिकडनं पण भारी वाटतं एकदम. तर आता चला जाऊया तिकडे. मच्छर तर इकडे खूपच जास्त. ह्या बघा ह्या साईडला. मासे पण आहेत इकडे, हे बघा.
आता मी जातोय तिकडे. इकडनं वाट पण समजणार नाही कुठून खंय जाऊचं आता. तर ही आमच्या बागाखालची नदी आणि उन्हाळा सुरू झालो की आम्ही ह्याचाच पाणी वापरतो, फोपडिंक वगैरे लाव. तर आता मी जातोय वर बागात. पावसात तर इकडे पूर्ण पाणी भरता. ही जी झाडा पण दिसतात तुमका ना, ती पण दिसत नाही, एवढा पूर्ण पाणी भरता. तर आता मी पोचले बागाकडे. फायनली ह्या एवढा चढा नेलंय वर आणि आता जाते मम्मीकडे. बघूया भरून झालो की नाही तो. तर ह्या पण झाला साफ. आता जरी सुपारे वगैरे जरी पडलेत तरी व्यवस्थित वेचू वगैरे भेटतात, नाहीतर ही पाना पडतस झाडांची, त्याच्यामुळे दिसत पण नाही सुपारे. मम्मी झाला आता जाऊया घराकडे. काम करून झाला आणि आता मी निघतोय घराकडे जाऊ.
घराकडे जाऊक निघाच होतोय, तेवढ्या तिकडे आवाज येता. हे बघा, हे सगळे नारळच खाऊ गेलेले आहेत. तिकडे नारळ पण पडलो हा. दोन नारळ पडलेत. तर आता मी निघतोय घराकडे जाऊ, चालतच जातोय. आणि इकडे जाताना रस्त्याच्या बाजूकी सगळी काजूची झाडं आहेत, जे का मोहर इलेलो हा. हे जे खाली कोणीतरी काजू लावले त्यांच्यानी मस्त बेनला आणि ह्या साईडीचा इकडे तसाच हा रान. तर इकडे काका दिसलेत माका जे बेनतात. आता मी तिकडे जातोय. ह्या इकडचा बेनला नाही त्यांच्यानी. तर काका या सगळा पाळानच बेनतात. काका, तुम्ही कटर नाही लायना?
हा.
कटर नाही लायना?
कचऱ्यामुळे कचरा साफ झाला नाही होत, ह्या होतो का उकळं होतो.
हा हा हा, म्हणा ना, हिने हातानच सगळा करता.
कचऱ्यामुळे ह्यातून ह्याचा बघ.
किती वाजता इलात तुम्ही?
3 वाजता.
आणि ह्या सगळा केल्यात सा एवढा सगळा केलाय त्यांच्यानी. नाहीतर काजू गोळा करू प्रॉब्लेम होतो तो.
होय, म्हणा साफ होतो, म्हणा साफ आहे.
हो.
काजू हे कलमा आहेत ना, बारीक रोपे लागली आहे.
कलम आधी सगळी.
रोपे लागले, नवीन लागले ना.
हा हा.
म्हटलं म्हटलं वाटता होता पावसात भरपूर.
होय होय, काहीतरीच आता वाटेवर ते बघ खूपच ह्या वाढला तिकडचा.
म्हणून जमतं म्हटलं बारीक केला म्हणजे वाढलं नाही तितक्या, म्हणजे फिरांक आपणाक बरा.
होय होय.
फिरांक असा असा पान आहे बघ, असा पान बरा आता कळा.
होय होय.
हे बघ.
कटरान कसं आता ह्या उठतात गो अशी. कटरान तुका मुनात मारूक मेळना ना.
हा हा.
कटरान
मुनात नाही मारूक भेटना. होय.
असं म्हणजे साफ जाता त्याने बरं, पण टाइम लागता.
हो, वेळ लागता, खूप वेळ लागता.
ते बाकी काय बाकी फिरांक मेळटा गो.
ह्या सगळा तुमचाच हा का इकडचा?
हय, त्या तिकडे फुडें आहा कटरान हा तसं बारीक हा बरं बारीक मी पाळनच दिली तुका कटर, माझं कटर ना हा गो.
सगळा तुम्ही पाळनच करता?
तिकडे सड्या वचो येण्याची खाली पाळनच दिली ती सध्या.
तर आता ह्या सगळा एवढा सगळा साफ करण्यासाठी तुमका किती वेळ लागतलो, किती दिवस लागतले?
ह्याची पुरता मारतले गो, काजी पुरता.
हा हा.
सगळा कोण मारता?
हो, नाही, इकडचाच काजी पुरताच.
होय, ह्या ह्या
2-3 दिवस लागतले ना?
हो, फंक्शन हा पुण्याला ना ते तिकडे ते.
होय होय, समजलं.
तिकडे आम्ही ते पुढे ते काजी आणलं पुढले.
हा हा.
तिका लागले 2-3 दिवस. आता दिले का ते टाइम लागता मारू तरी.
काजींक मोहर इलो तरी यंदा काजी बेनूनच जावंक नाही होत.
ना, कोणी बेनूक ना.
कोणीच नाही बेनू ग.
कोणी बेनूक ना. काजी बेगीन आणि काजी कलमा सुद्धा बेगीनच आहोत. कसा काजी आणि कलमा या वाढत जातील यंदा कलमा लेट आहोत का तुका?
होय होय.
असं असतं, कलमा लेट असतं यंदा आणि काजी गावठी का सोडून नको, कलमा का लगेच म्हणजे कलमाचा कसं असता एकच म्हणून पीक असतं कुठं समज जानेवारी लागला मी फेब्रुवारी हा पटापट आपला का पिकतं लोक रावणार नाही असं असतं.
हा. संपला.
कलमा गावठी कशी असतात 3 महिने पीक मिळतात.
हो, जानेवारी फेब्रुवारी मार्च पर्यंत भेटता.
हा असं असतं का म्हणजे परत लागतं ते पालेकाजी म्हणून असं वेगळं असतं वातावरण.
मे पर्यंत तरी भेटतात. भेटत.
हा, भेटतं. आता लागले फेब्रुवारी लागले.
हा.
फेब्रुवारी मार्च गावठी काजी आणि कलमा तुका उपयोग नाही गावठीच काजी करू. गावठी काजी कसं असता टिकतो जास्त वर्षा.
हो.
हे कसे आहा कलमा तुका टिकली नाही 10 ते 15 वर्षा पीक मिळता पण बरं.
10 ते 15 वर्षा कलमाचा.
कदा पाणी हा बेनावरा औषध हा.
10 ते 15 वर्षा.
15 वर्षात तिची कलमाची हे असतात.
आणि जे गावठी काजी असतात त्यांचे?
गावठी का प्रश्नच ना. हे आता किती वर्ष झाले मग?
त्यांका साधारण किती वर्षा रवतात ते?
ती रवतात 30-40 वर्ष.
30-40 वर्षा.
असं होतं. ह्यात ही कलमा असं ही कलमा ही.
हा हा.
ह्या ही गावठी आहे, ती कलमाची बघ मोडली बघ.
हा.
ती या असे पण एक 10 वर्षांनी ती हळूहळू ती आपणच मगतात होती.
हो, वरचे काजी असत माझ्या बघण्यात बागात जाताना रोज दिसत ना.
हा, मग त्याच्या पहिलीची काजी ती.
होय होय, खूप पहिलीचे होते.
त्यामुळे त्या तिकडे मी बेनला हा बघ.
हा हा, त्या साईड ह्या बरा वाटता.
आणि बेनलेला बघ, हातीन बेनला पान बेनलेला बघ कसा दिसता.
पाळान बांधायला बरं
ह्या आता कसा 2 महिने झाले कसं बावता करपण जाता असा. ह्याच्या ही करपण ही साव राहा गो. मारून बरा गो काही नाही. हत्यार बरा होय समजला?
हा.
हत्यार बरा होय.
होय होय.
धार होईल बाकी काय काही काय त्रास होतो कमरेत बघू.
हो.
कमर बरोबर काम करू हरकत नाही असं.
<laughs> तर आता मी निघतोय घराकडे जाऊ. तुम्ही बघितल्यात काका कसे पाळान बेनतात, नाहीतर आता जास्त ती जण कटरच लावतात, पण हे काका पाळान बेनतात. तिकडे एकदम खाली या ते बघा.
लांडोर येते.
लांडोर.
मोराचो पकोडो वरती टोपी असता त्याका.
हा हा.
हा, आणि मागे इतको लांब पकोडो असता शेपडो.
नाचणे खातच वाटता.
काय खातात मग किती.
काकी तार कापता.
हे चारच.
ही का?
तीन खायचे.
एक, दोन, तीन आणि चार ना.
ते पहिले केलेलं होतं ना फुल.
ना.
पूर्ण सगळे.
हे नव्हतं की.
हे कुठे गेलं? ते कॉर्नरचं होतं बघा तसं.
हे तीनच बरे भिजले, तीनच भात घातलेले. उद्या इले काय घालतली आणि एक दिवस लागतलो. ह्याच्यात घालून थोडी होईल.
माती ना.
थोडा खड्डो नाही म्हटलं इतकं तरी आम्हाला.
जिकडे जिकडे माती टाकलंय त्या बाजूने त्यांच्या चिरे लावून घेतले निघत.
होय.
देखेने कोंब येता हा बघ.
परत मोडलं ते इल्लं ते मोडलं.
ही मा
तुका काय लो.
देव केळी.
आणि इकडचे हे काय भाई?
हा.
ब्रह्मकमळ.
ब्रह्मकमळ ते तिकडे फुलते रे बघ.
ब्रह्मकमळ नाही ते म्हणतात.
माडाच्या मुळात.
काय माहिती का पाणी घालतात का काय माहिती नाही तिचा असा.
इथे होतं ते काय
हा एक होता ना मेरे ह्याच्या पेळच्या बाजू.
आता मोडला. काढूकच नाही सगळं टाकला.
काढायला पाहिजे.
ब्रह्मकमळ नाही
मग काय?
तो असाच ता.
कॅक्टसच एक टाईप आहे.
डचमॅन कॅक्टस.
ह्याच्याकडे
ब्रह्मकमळ.
ब्रह्मकमळ नाही त्याचं नाव.
मग ब्रह्मकमळ घ्यायला बोलतो.
आम्ही लोकांनी घरातल्या ब्रह्मकमळ
<laughs> हे बघ.
तर आता ब्रह्मकमळ वेगळाच आहे.
ब्रह्मकमळ करूया.
हा होय होय, ब्रह्मकमळ म्हणजे एकदम वेगळा.
ती हिमालयात फुलतं, धडे नाही.
हिमालयात असतं.
तसंच आहे ना ब्रह्मकमळ?
हे कोणी टाकला फोटो?
हे आपल्याकडचंच वाटतंय ना.
ते हा ह्याच्यावर होता ना? नाही नाही, हे आपले मम्मीच्या ह्याच्यावर होतं वॉलपेपरवर.
अशी येतात मस्त पैकी. ते कसलं मारलं
तुझा कधीपर्यंत हा प्रोग्रेस?
मी बघितलेलं, आता माहिती नाही.
हो मा जाऊन ये जरा बेगीन.
सगळी
आपल्या बिल्डिंगला तसंच आहे साधारण. बिल्डिंगला थोडा लाईट आहे.
लाईटच
हा हे आहे ना जिना, जिन्याच्या साईडला असं करायचं.
हम्म. कसं?
हे कसं केलंय विटा विटांचे हे डिझाईन दिले बघा तसं.
हा हा हा.
हा लाईट आणि हा डार्क. खिडक्यांचे ते हे येतात बघा वरचे, आणि वरती जर टोक काढलं तर त्याने बॉन्ड आणि खालची ही बाउंड्री येणार ना त्याला.
हम्म. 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 बाउंड्री नाही येत, खाली प्लेनच असतं.
खिडक्यांना असे व्हाईट पण देऊ शकतो.
दाखव.
हम्म.
हा
हे बघ, असं.
हा हा, छान वाटतं.
रे पाय भरून
जिनो येतलो बरं.
ह्या साईडला जिनो येतलो.
पिवळा टांग नाही मा.
खड्डे पटकन बुतूर आतमध्ये पाय.
तर आता काका इकडे पाणी लायतात.
पिवळाटलो नाही मा. तो जाऊ नये बोतूर तडे पिवळाटलो का?
आता सगळी मंडळी चालली.
होय, आणि आज शिवम आणि पण जातात मुंबई.
हा.
पाणी करताना कर भिजायचं.
हो.
हे काय घेतलंय मला कपडे.
अशी ह्या घेतले मग ना फेस फेस वॉश रे का
माझा लॅपटॉप वगैरे मी घेतलाय, फक्त त्या ह्या घ्यायचा चार्जर आणि
मोबाईल.
किती वाजले रे? जयेश वाजले कवर.
ती पेंट घालून बुतूत 5:45. त्यानं 5:45 वाजले ना. 6 वाजता झोप वाटतंय. चला.
ते 7 दिवस आहे.
केवढी होती?
तो रे मग आता मंगळवार नाही.
जाऊ येऊ तर ह्या जाता रे.
काय 2 दिवस झाले जायला यायला.
गावकट जातात ना.
तर शिवम आणि आज मुंबईक जाऊक निघतले. 7 वाजता रिक्षा येतली, 8 वाजता ट्रेन आहे त्यांची. तर मस्त ते होते तोपर्यंत मजा मस्ती केली, सगळी जत्रा वगैरे फिरलो, खूप बरा वाटला. आणि आता मी जाते दोडामार्गला. गाडीत तर पेट्रोल एकदम कमी आहे, तरी आम्ही आता बघूया पेट्रोल पंपापर्यंत पोहोचू की वाटेतच गाडी थांबता. मी दाखवते तुमका आता पेट्रोल किती आहे. ह्या बघा एवढाच हा. आता बघूया आम्ही पोचतो की नाही. चल.
ही आमची शाळा गाईच.
आता आम्ही पोचलो दोडामार्ग मध्ये.
आणि इकडनं आता डायरेक्ट पेट्रोल पंपवर. इकडे हा दोडामार्गचा बस स्टँड. तर आता आम्ही पोहोचलो पेट्रोल पंपकडे. तर पेट्रोल वगैरे भरला आणि मम्मीन आला आणूक सांगितले आठवणीन, तर आला घेतोय आणि मग आम्ही निघतो घराकडे जाऊ. हा हो. भाजी वगैरे घेऊन झाली आणि आता आम्ही निघालो घराकडे जाऊ. जर तुमका व्हिडिओ आवडलो तर तुम्ही लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.